तर आज आपण दुधी भोपळ्यापासून खूप छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतला आहे. त्याची साल काढून त्याला छान असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं नंतर अर्धा कप मूगडाळ घेतली आहे. तर या मूगडाळीला मी अर्ध्या तासापूर्वी नॉर्मल पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. दुधी भोपळा आणि मूगडाळीची आपल्याला छान अशी मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम फाईन पेस्ट झाली पाहिजे. मिक्सरमधून बारीक करताना याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, याचं बिना पाण्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम फाईन मी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अगदी चिमूटभर इथं खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. खाताना आपल्याला थोडंसं स्पॉन्जी लागावं म्हणून मी इथं थोडंसं सोडा घालून घेतला आहे. नाही घातला तुम्ही तरी चालेल, ऑप्शनल आहे सोडा घालणं. नाश्त्याच्या चमच्यानं 2 चमचे मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून साईडला ठेवलं आहे बॅटर. आणि इथं एक मी प्लेट घेतली आहे, जाळीची प्लेट आहे. इथं नॉर्मल प्लेट घेतली तरी चालते. तिला थोडंसं तेलानं ग्रीस करून घ्यायचं आणि हे बॅटर त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आणि मग नंतर एकसारखं पसरवून घ्यायचं आणि मग नंतर त्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की मग याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची आणि आपल्याला फुल फ्लेमवरती याला एक 7 ते 8 मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. आता हे जोपर्यंत स्टीम होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. भाजीसाठी जो मसाला लागणार आहे त्या मसाल्याची इथं एक मी कढाई गॅसवरती ठेवून घेतली आहे. त्याच्यामध्ये अगदी 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये मीडियम साईजचे 2 कांदे घातले आहेत मी बारीक कट करून, जास्त नाही पण रफली असे कट करून घ्यायचे. यांना ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण इथं परतवून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं टाकायचे, 1 इंच आलं आणि एक 6 ते 7 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. यांनाही एखादा मिनिट छान असं परतवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी घालून घेतला आहे, तो सुद्धा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आणि पटकन सॉफ्ट व्हावा टोमॅटो म्हणून आपण इथं थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलं आहे. तर टोमॅटो छान असे इथं मी सॉफ्ट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आणि नंतरच मग आपण गॅस बंद करायचा आहे. तर याला थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊया. तोपर्यंत इथं मी अगोदरच एक अर्ध्या ते 1 तासापूर्वी 8 ते 10 काजू भिजत घातले होते थोड्याशा कोमट पाण्यामध्ये आणि त्या पाण्यासहित त्याला मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. काजू जर तुम्हाला नसतील वापरायचे तर याच्याऐवजी तुम्ही मगजबीसुद्धा वापरू शकता. मगजबीही असे भिजत घातल्यानंतर त्यालासुद्धा वाटून घेऊ शकता. मसालासुद्धा थंड झाला आहे, त्यालासुद्धा मी इथं मिक्सरमधून वाटून घेतला आहे बिना पाण्याचं. थोडंफार पाणी लागलं तर तुम्ही पाणी घालून वाटून घेऊ शकता. तोपर्यंत आपलं इथं हे दुधी भोपळ्याचं मिश्रण जे आहे ते छान असं स्टीम झालेलं आहे. आणि नंतर मी स्टीम झाल्यानंतर त्याला थंड करून घेतलं, थोड्याशा कडा मोकळ्या करून घेतल्या आहेत त्याच्या आणि मग आपण चाकूने त्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याला कट करून घ्या, तुम्हाला कुठल्या साईजमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे. मी इथं क्यूब साईजमध्ये कट केलेलं आहे.
अगदी जसं पनीर असतं त्याप्रमाणेच दिसतं, पाहू शकता तुम्ही. हे असं वाटतच नाही की हे वेगळं काहीतरी आहे किंवा दुधी भोपळ्यापासून बनवलं आहे, मुलांना कळत सुद्धा नाही. या पद्धतीने आपण असं मुलांना दुधी भोपळा खाऊ घालू शकतो. खूप काही व्हरायटी आहेत दुधी भोपळा खाऊ घालण्यासाठी मुलांना आणि खूप हेल्दी असतो शरीरासाठी. म्हणून तुम्ही अशा काहीतरी वेगळ्या युनिक पद्धतीनं रेसिपी बनवू शकता दुधी भोपळ्याची आणि मुलांना किंवा घरच्यांना, मोठ्यांना सगळ्यांनाच ही भाजी तुम्ही खाऊ घालू शकता. खूप छान लागते, एकदम जसं आपण पनीर मसाला बनवतो त्या पद्धतीची ही भाजी लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि खूप छान असे हे पीसेस तयार झाले आहेत. तर आता आपण इथं अर्धेच भाजीसाठी वापरणार आहोत आणि अर्धे बाकी असंच ठेवणार आहोत. सेकंड टाईम मी जेव्हा भाजी बनवेल तेव्हा हे याचा त्याच्यामध्ये वापर करून घेईल. आता इथं फक्त अर्धेच वापरणार आहे. तर इथं कढाईमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी टाकली, नंतर अर्धा टीस्पून जिरं टाकले आणि इथं काही खडे मसाले टाकून घेत आहे. तर 2 लाल मिरच्या टाकल्या आहेत सुक्या, एक तेजपत्त्याचं पान, एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे आणि 4 काळी मिरी टाकलेले आहेत. यांना याच्यामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं. एक स्टार फूलसुद्धा टाकलेला आहे. यांना एखादा मिनिट छान असं याच्यामध्ये परतवून घेतल्यानंतर मग आपण जो मसाला तयार केला होता सुरुवातीला तो मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि यालासुद्धा थोडंसं परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल सुटायला लागलं साईडने की मग याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. तर इथं मी पाव टीस्पून हळद टाकली आहे, 1 टीस्पून धना पावडर टाकली आहे, अर्धा टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर, ही ऑप्शनल आहे, फक्त मी कलरसाठी टाकते भाजीला. अर्धा टीस्पून आपली रेग्युलर जी भाजीची लाल मिरची पावडर असते ती वापरलेली आहे. यांना छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे लगेच मीठ वापरून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर आता तेल सुटेपर्यंत आपल्या या भाजी मसाल्यांना छान असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त असं तेल सुटतं आपल्या मसाल्यांना. आणि मग नंतर याच्यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर मी मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालून घेतलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे जास्तचं पाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण मसाला परतवताना पाणी आपल्याला वापरायची बिलकुल आता गरज पडणार नाही. तर याच्यामध्येच आता छान असे हे मसाले परतवून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. मी एकदम छान असं तेल सुटेपर्यंत वरती त्याला मी मसाल्यांना छान असं परतवून घेतलं आहे. काजूची पेस्ट टाकल्यानंतर एक 2च मिनिट लागतात आपल्याला यांना परतवण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. काजू पटकन तेल सोडतो. तर आता याच्यामध्ये मी ग्रेव्हीमध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं इथं गरम करून पाणी घालून घ्यायचं आणि अगदी थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, एकदम जास्तीची खळखळून येऊ द्यायची गरज नाही. थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये हे आपले पनीरचे पीस घालून घ्यायचे आहेत. मुलांना पनीरची भाजी म्हणूनच खाऊ घालायची आपण, मुलांना सांगायचं नाही की आपण हे दुधी भोपळ्यापासून भाजी बनवली आहे, बिलकुल सांगायची काही गरज नाही आणि मुलांना कळणार सुद्धा नाही की ही दुधी भोपळ्यापासून बनवली आहे. सरळ सांगायचं पनीरची भाजी आहे. खूप छान होते. आता यांना आपल्याला छान अशी याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मग आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि नंतर थोडंसं झाकण ठेवून आणखीन एक 2 ते 3 मिनिट आपण याला शिजवून घेणार आहोत. म्हणजे मग जे पनीरचे पीस आहेत त्याच्यामध्ये मसाल्यांचा छान असा अर्क उतरेल.
तर याला एक मी 3 मिनिट छान असं शिजवून घेतलेलं आहे झाकण ठेवून. नंतर याच्यामध्ये अगदी पाव टीस्पून इथं गरम मसाला वापरला आहे, गरज नाही पण मी थोडासा वापरला आहे आणि 1 टीस्पून एवढी कसुरी मेथीसुद्धा वापरली आहे. तर आता आपल्या भाजीचं टेक्स्चर एकदम परफेक्ट असं आलेलं आहे आणि एकदम परफेक्ट अशी भाजी तयार झाली आहे. मला एवढीच ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी जास्तीचं याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही. तुम्हाला जर जास्तीचं हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्तीचं पाणीसुद्धा ॲड करू शकता. आता आपण गॅस बंद केला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता भाजी सर्व करणार आहोत कारण आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता इथे एका मी प्लेटमध्ये भाजी सर्व करत आहे. तुम्ही पाहू शकता सर्व करताना त्याचं ग्रेव्हीचं जे टेक्स्चर आहे ते किती परफेक्ट असं दिसत आहे आणि एकदम मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. असं वाटतच नाही की हे पनीर नाही आहे म्हणून किंवा पनीरची भाजी नाही आहे म्हणून. तर पाहू शकता किती सॉफ्ट असं स्पॉन्ज आपलं पनीर तयार झालेलं आहे आणि ही रेसिपीसुद्धा एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.